नमस्कार, मी दिलीप चौधरी आपलं धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आता पहा आजचे ठळक घडामोडी.
वाढदिवसालाच आमदार अनिल गोटेंची महिलांनी काढली धुळ्यातून अंत्ययात्रा काढून घरासमोरच दिला विसावा आणि मनपासमोर अग्निडाग दिला. आता पाहूया बातमी सविस्तराने. शहरातील पांझरा नदीकाठी असलेल्या महाकाली मंदिराचा पडका मारून आज मंदिर बचाव समर्थक महिलांनी आमदार गोटेंविरुद्ध एल्गार पुकारला. आज अण्णांचा वाढदिवस असताना महिलांनी त्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा शहरातून काढली. आमदार अनिल गोटे यांच्या घरासमोरच प्रतिकात्मक अंत्ययात्रेला विसावा दिला, तर महापालिका गेटसमोरच संतप्त महिलांनी अंत्ययात्रेला जोडे मारून अग्निडाग दिला. ही घटनेची शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. शहरात आमदार विरुद्ध विरोधक संघर्ष आणि मंदिर हटाव मंदिर बचाव असा लढा सुरू आहे. महिलांनी उडी घेतली असून आमच्या विकासाला नव्हे तर मंदिरे पाडण्याला विरोध आहे असा नारा दिला. सार्वजनिक बांधकाम विभागाने कालिका माता मंदिर व शीतला माता मंदिर हटविण्याबाबत 3 दिवसांची मुदत दिलेली आहे. गली नंबर 5 भगवा चौकापासून तिरडी बांधून महिलांनी खांदा देत प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढली. आमदारांच्या नावाने गळा काढून आक्रंदन केले आणि पुतळ्याला लाह्या मुरमुरे वाहिली. ही प्रेतयात्रा फुलवाला चौक, कराचीवाला खुंट मार्गे महापालिकेच्या चौकात आणली. या ठिकाणी श्रद्धांजली सभेत महिलांनी आपापल्या भावना प्रकट केल्यात. यावेळी कल्पना गंगवार, सौ हेमलता हेमांडे, डॉक्टर दीपा नाईक, प्रभादेवी परदेशी, नजमा पटेल, आशाबाई पटेल, नंदा माळी, रंजना पाटील, सुनंदा तावडे, मनीषा ठाकूर, सुरेखा पाटील, उषाबाई खोंडे, अनिता साळवे, अरुणा मोरे आदी महिला या अंत्ययात्रेला उपस्थित होत्या.
के रास्ते में वो गिरा रहा था और ये हिंदुओं की भावना का श्रद्धा स्थल है ये और
एक मिनिट थांबा, एक एक बोला ना.
हिंदुओं की भावना का श्रद्धा स्थल है और अनेक सालों से बहुत प्राचीन मंदिर है, वो हमारे धुलिया का इतिहास भी है। अगर उसको आप हाथ लगाओगे गोटे जी तो आपका इतना बुरा हाल करेंगे हम कि आप आमदार बनने के लायक भी नहीं रह जाओगे। हम आपसे आखिरी और पहली और आखिरी बार ये कहते हैं कि आप मंदिर और दुर्गा काली का मंदिर भूल जाइए, नहीं तो हम औरतें काली बनकर आप पर ऐसा बरसेंगे कि आपको धुलिया छोड़ने पे मजबूर कर देंगे।
आज क्या किया आपने?
हाँ?
आज क्या किया आपने?
आज हमने उनकी अंतिम यात्रा निकाली है, क्योंकि आज वो मंदिर की अंतिम यात्रा कल करने के लिए तैयार थे और आज उनका जन्मदिन है और आज उनका मरण दिन भी हमने मनाया है। और विकास के नाम पर आप विकास के नाम पर ये रास्ता बना रहे हैं और वहाँ पर फैशन स्ट्रीट बनवाएंगे। जिस तरह से आपने वहाँ पर चौपाटी पर अपने कमाई का धंधा बनवाया था, ऐसे ही ये रोड को भी आप अपने कमाई का धंधा बना रहे हैं, आप अपने पेट पूजा का धंधा बना रहे हैं। हम आपसे कह रहे हैं ये सब बंद कर दो और ये अगर खत्म नहीं हुआ और मंदिर की तरफ अगर आपने आंख उठाकर भी देखी तो आपकी आंखें निकालने लायक दम हम रखते हैं।
आज धुळ्यामध्ये जो मंदिरांचा विषय चालू आहे तो अत्यंत गंभीर झाला आहे आणि अनिल गोटे साहेबांनी हे विसरू नये की त्यांचे दिवस भरत आलेले आहे, आता त्यांना एक दिवस त्यांच्या दरबारात जायचंय, म्हणून ही चिथावणी देणं बंद करा, याला त्याला नाव ठेवणं बंद करा. शेवटी काय अमरचा पाटा कोणी बांधून आलेला तुम्ही अतिक्रमण उठवता, घरं उठवता, दारं उठवता, दुकानांचा सत्यानाश करता, आज त्यांना बेरोजगार करता. साहेब, तुम्हाला जर एवढाच काहीतरी विकास करायचा आहे धुळे जिल्ह्याचा, तर मी सांगते आमच्या सर्व महिलांकडून अशी इच्छा आहे आमची की त्या महिलांना कामकाज नाही आहे काही, मुलं सगळे बेरोजगार आहेत. तुम्हाला तो विकास करायचा आहे तर इतर बेरोजगारांचा विचार करा, म्हणजे तुमचं नाव काढतील. आणि आज देवांचा विषय असा आहे, कोणी डॉक्टर असो, वकील असो, कोणी कॉन्ट्रॅक्टर असो, इंजिनियर असो, सगळ्यांना आपल्या घरामध्ये देवघराची एक सीमित जागा असते आणि त्या देवाची पूजा केल्याशिवाय कोणी आपल्या कामकाजाला हात लावत नाही, हे तर सगळ्यांना माहिती आहे. साहेब, तुम्ही नेमका कुठल्या याच्यात अवतरले हे आम्हालाही काही त्याचं तथ्य लागत नाहीये. म्हणून सांगते, जर तुम्ही महाकाली मंदिराचा विषय जर सोडला नाही ते परमेश्वरने माहिती पुढे काय होणार आहे. पण एखाद्या जर स्त्री शक्तीने किंवा महाकालीने आज चांगल्या चांगल्या राक्षसांचा संहार केलेला आहे आणि जर एखादी महाकालीचा अवतार तिच्यामध्ये जर संचारला तर साहेब तुम्हाला पळता होणार आहे. आज आम्ही त्या निमित्ताने आज आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल आदर होता, पण ज्या टायमाला तुम्ही आमच्या देवीच्या मंदिराबद्दल जो विषय घेतलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही आज तुमचा निषेध म्हणून तुमच्या आज जन्मदिवसाच्या दिवशी आम्ही तुमची प्रेत यात्रा काढलेली आहे. साहेब, याचा अंदाज किंवा याचा पुढे भविष्यात काय विकास होईल तो आम्हाला काही माहिती नाहीये. तरी मी अजून पण सांगते की तुम्ही जे करताय ते थांबवा आणि तुम्हाला विकास करायचा असेल तर तरुणांचा, बेरोजगाराचा विकास करा, महिलांना कामधंद्याचा विकास करा, काहीतरी कुठून कारखाने आणा आणि हा जो विषय चाललेला हा इथंच थांबवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.